नारायणगावमध्ये दिवाळी सणाची धूम मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. नारायणगाव ही मुख्य बाजारपेठ आहे. जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, शिरूर तालुका असेल, येथून सर्व गावांमधून नारायणगावमध्ये फटाके खरेदी असेल किंवा इतर ज्या वस्तू दिवाळीसाठी आवश्यक आहेत त्याच्यासाठी लोक खरेदी करण्यासाठी येत असतात. आपण आता मार्केटमध्ये जेव्हा फिरत आहोत तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आज शनिवारी संध्याकाळी गर्दी आहे. अनेक नवीन नवीन आयटम दिवाळीच्या निमित्तानं बाजारपेठेत तर आलेले आहेच, मात्र जे पारंपरिक वस्तू आहेत ज्यामध्ये लक्ष्मी म्हणजे केरसुनी असेल, त्याचबरोबर लक्ष्मीच्या मूर्ती असतील, प्रसाद असेल, अशाही अनेक वस्तू आलेल्या आहेत. नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे आणि त्यांच्या पत्नी नेहा पाटे यांनी नागरिकांना आवाहन केलं होतं की या वर्षीपासून कृपया ऑनलाईन खरेदी करू नका, जे आपले लोकल दुकानदार आहेत त्यांना सपोर्ट करा, त्यांच्याकडून खरेदी करा. त्यानुसार देखील आज मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. त्यांच्या आव्हानाला देखील लोक प्रतिसाद देताना दिसत आहेत. अनेक नवीन नवीन आयटम देखील या बाजारपेठेमध्ये आलेले आहेत. त्यामध्ये आकाशकंदील विशेषतः खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे आकाशकंदील आपल्याला बाजारात दिसत आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या शोभेच्या वस्तू आहेत या देखील दिसत आहेत. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जे पारंपरिक आहे ते देखील आहे. फटाक्यांची दुकानं मोठ्या प्रमाणात लागलेली आहेत. अनेक फटाका स्टॉल नारायणगाव आणि वारुवाडी भागामध्ये जर पाहिलं, अनेक फटाकावर 70 ते 80 फटाका स्टॉल असतील, तेथे देखील अनेक फॅन्सी फटाके आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अहो, ऐकलंत का? मी काय म्हणते, आपल्याला ना कामातून वेळच मिळत नाहीये. मग यंदाच्या दिवाळीमध्ये मी फराळ कसं करू?
दिवाळीच्या शुभेच्छा द्या सगळ्यांना.
छोटा नाही त्याच्यापेक्षा. कोणता?
हा कितीला आहे?
20 रुपयाला आहे.
20च का?
हा, मोठा 50 रुपयाला ताई.
हो, काय नाव तुझं?
संदेश कुडे.
गाव?
कितीला आहे भाऊ याचं?
आरवी.
आरवी.
हा, 50 रुपये, 50.
कमी दे ना करून, कमी कर की.
हा, अहो कमी काय करता ताई, लक्ष्मी ती दार.
असू द्यायला कमी करा मग, लक्ष्मीला मग कमी करून द्या की.
नाही नाही, कमी नाही हो. 5-10 रुपयासाठी काय ताई बघायची.
मग आम्हाला बी लक्ष्मीच न्यायची म्हणून आम्ही म्हणतो ना कमी करा.
आज धनत्रयोदशी आहे आणि लक्ष्मीची किंमत करू नये.
हा जाऊ दे, कमी करून द्यायचं
आपण जर 5-10 रुपयाची किंमत केली तर ती आपली किंमत केल्याशिवाय नाही का? मला सांगा बरं.
तर तुला लक्ष्मी द्या ना आम्ही ते
इकडे तिकडे आपण पैसे किती घालतो, हॉटेलला जाऊ, इकडे जाऊ.
आम्ही आमची लक्ष्मी तुला द्या ना, कमी करून द्यायची चल.
नाही नाही,
व्यवसाय आपण करताय किती कधीपासून करताय?
लहानपणापासून जस नाही, आमची दुसरी तिसरी पिढी, आमच्या आजोबा पंजोबापासून.
लहान आणि कितवी पिढी आहे का पहिल्या तुमचंच आहे? तर याच्यामध्ये हे जे लक्ष्मी आहे याचं काय महत्व आहे नक्की सणामध्ये?
हां, महत्व असं आहे का लक्ष्मी लक्ष्मीपूजनला पूजली जाते आणि तिची खरेदी धनत्रयोदशीलाच केली जाते. आणि आज धनत्रयोदशी तिचा मानच असतो. आज लक्ष्मी घेण्याचं कारण काय, तिला आता लक्ष्मी म्हणतात. आता फ्लॅटमध्ये लोक म्हणतात बाया का ही फ्लॅटमध्ये चालत नाही. का चालत नाही? त्यांना लांब लागते. चालत का नाही तर ती वाकवत नाही म्हणून ही चालत नाही. हिला वाकायला लागतं, बरोबर का नाही? म्हणून ती नेत नाही. नाही तर खरा मानीचा कचराही निघणार नाही का स्टाईल असो कोणती.
ही महत्वाची लक्ष्मी.
हा,
तर तुमच्याकडे आता मला वेगवेगळे दिसतात ते प्रकार याच्यामध्ये, तर हे काय आहे?
याला साधा झाडू म्हणतात, 2 फुडी. याच्यात 2 प्रकार असतात, 2 फुडी 3 फुडी.
हां,
तर कोणी 2 फुडी नेतं पूजायला, कोणी 3 फुडी नेतं.
अच्छा.
याला कुच्चा म्हणतात.
हम्म हम्म
जुन्या काळी गिरण झाडायला देवघरात ही वापरली जायची. आता गिरण झाडायला कोण नेत नाही, पण पूजायला जे ही मोठी वापरत नाही ती छोटी पूजायला नेतात, आणि जी कोणतीच वापरत नाही ती ही नेतात पूजायला.
हम्म.
ही थोडी मिडियम साईजमध्ये हा पूजायला वापरायला नेतात.
म्हणजे हे फक्त पूजनासाठी. आणि ही
हे आपले लांब झाडू कोणाला वाकवत नाही अशा महिलांसाठी. <laughs>
तब्येती जास्त वाढल्या असं.
नाही नाही, पण पूजेला मान यांचा का यांचा?
हा, तब्येत जास्त वाढल्या असून. आ पूजेला मान काय ना, आता जे वापरत नाही ना ते छोटा नेतात.
पूजेला मान कोणाचा? आता याला 2 पटी 3 पटी असं का म्हटलं जातं?
आता शास्त्र आपल्याला माहीत नाही, कोणी म्हणतं 2 फुडी पूजत नाही, कोणी म्हणतं 3 फुडी पूजत नाही. मग ते कोणी 2 फुडी नेतं आणि 3 फुडी नेतं. आपल्याकडे 2 फुडी पण आहे, 3 फुडी पण आहे. आता 2 फुडी 3 फुडी दाखवतो तुम्हाला, दाखवतो ना. बघा, तर ही 3 फुडी, 1 2, हिचे 3 पार्ट केले ना, ही 1 2 3 आणि ही 2 फुडी झाडू.
अच्छा, टिकायला ही चांगली की ती चांगली?
टिकायला दोन्ही बांधलेले, असं काय नाही. याचे एवढंच काय, याचे 3 भाग केले नाही, याचे 2 भाग केले.
मान कोणाचा?
मान दोन्हींचा पण आता ज्याच्या त्याच्या याच्यानुसार, कुळानुसार कोण कोणती पुजतोय, कोण कोणती पुजतं, असं शास्त्र काय माहिती मला तर माहीत नाही.
म्हणजे तसं शास्त्र नाही काय?
मी आता बऱ्याच वर्ष मला माहिती कोणी माहीत नाही. मी पहिले शास्त्र विचारतो शास्त्र काय, कारण मलाच माहीत नाही अजून शास्त्र काय, पण मी दोन्ही पण ठेवतो विकायला.
दोन फुडी ठेवतो आणि रेट दोन्हीचा पण सेम आहे, काय असं काय नाही.
हे किती रुपयाला विकता तुम्ही?
ही 50 रुपयाला.
आता हे स्वतः तुम्ही तयार करता का बाहेरून आणता?
नाही नाही, आता कोणी स्वतः घरी तयार करत नाही. ह्या सगळा MPचा तुम्ही अख्ख्या आच्छांवरचा बाजार कुठे बघा, सगळ्यांका MPचा माल, MP इंदोरचा माल.
हे पूर्वी जसे बुवा तुम्ही लोक स्वतः करायची किंवा काय करायची,
पूर्वी बनवायची, आता क्वचित एखादा आजी आजोबा जुनं जोडपा असेल तरच ते घेऊन येतं, नाही तर कुणी जुनं घेत नाही.
म्हणजे महाराष्ट्रातून ही कला लुप्त झालेली का?
लुप्तच होत चाललेली आता, तरुण पिढी बनवायला मागत नाही. अहो लय रखडे त्याला, डोंगरात जायचं, फळं तोडून आणायचं, ते जोडायचं.
कशापासून बनवतात ते?
हे शिंदाडाचं झाड असतं, फळाचं असतं डोंगरा डांगराला, पण जाणार कोण, आणणार कोण, तोडणार कोण, ते बनवणार कोण, असा पण विषय ना.
शिंदाड. आपल्याकडे शिंदाड तरी कुठं राहिले?
त्याला भिजत ठेवावं लागतं ना बरेच दिवस.
बिज नाही, सुकत ठेवावं लागतं, सुकायला लागतं असं.
संजीव, कसा आहे दिवाळीचा उत्साह ग्राहकांमध्ये?
बोला. बरं आहे, थोड्याफार प्रमाणात.
आपला ओल्या मटकीचा व्यवसाय आहे, तर दिवाळीचा फराळ जास्त असतो, तर त्याच्यामुळं ग्राहकांवर काय परिणाम होतो का?
होतो 15-20%.
दीदी, काय नाव तुझं?
माझं दीपाली निलेश रसाळ.
आपल्याकडं आता या ठिकाणी काय काय आहे विक्रीसाठी?
दिवाळीच्या पंत्या आहेत, सैनिक होती पण ती संपली आहेत. आता लक्ष्मी आहेत आणि ते शोपीस आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत, मातीची बोळकी एक आहेत.
यावर्षी प्रतिसाद कसा आहे?
ठीक आहे, ठीकठाक आहे, एवढं चांगलं पण नाही आहे.
कशामुळं कमी आहे, जास्त आहे, काय
असं नाही, आधीसारखी उत्सुकता नाही राहिली दिवाळीची एवढी कोणाला.
का नाही राहील?
कोरोनानंतर मुळे जरा थोडं मार्केट डाऊन झालंय.